महसूल सहाय्यक युसुफ शेख यांना शासकीय सेवेतून बडतर्फ करण्याची मागणी, सामाजिक कार्यकर्ते संजोग सुरतगावकर यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार. उत्तर SOLAPUR तहसील कार्यालयातील महसूल सहाय्यक युसुफ शेख यांच्यावर गंभीर आरोप करत सामाजिक कार्यकर्ते संजोग सुरतगावकर यांनी त्यांच्या शासकीय सेवेतून तात्काळ बडतर्फीची मागणी केली आहे. सुरतगावकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दाखल केली असून शेख यांच्या कार्यपद्धतीवर तीव्र आक्षेप घेतला आहे. संजोग सुरतगावकर यांनी केलेल्या तक्रारीनुसार, महसूल सहाय्यक युसुफ शेख हे आपल्या सरकारी पदाचा गैरवापर करत असल्याचे आरोप आहेत. त्यांनी महसूल अधिनियम 155 अंतर्गत दाखल झालेल्या अर्जांच्या निकाली करण्यासाठी बेकायदेशीर मार्गांचा अवलंब केला आहे. शेख यांचे एका खासगी व्यक्ती, जावेद नामक हस्तकामार्फत अर्जदारांकडून पैशाची मागणी केली जात असल्याचे आरोप तक्रारीत नमूद करण्यात आले आहेत. संजोग सुरतगावकर यांच्या मते, शेख फक्त जावेद याच्याद्वारे आलेल्या अर्जांवर कारवाई करतात आणि इतर अर्ज वेगवेगळी कारणे सांगून प्रलंबित ठेवतात. तसेच जो अर्जदार पैसे देण्यास नकार देतो त्याचा अर्ज अडवून ठेवला जातो, असेही आरोप आहेत. हे वर्तन शेतकरी आणि सामान्य नागरिकांच्या हक्कांचे उल्लंघन असल्याचे सुरतगावकर यांचे म्हणणे आहे. उत्तर SOLAPUR तालुक्यातील नागरिक आणि शेतकरी मोठ्या प्रमाणात तहसील कार्यालयात आपली कामे घेऊन येत असतात, परंतु युसुफ शेख यांच्यामुळे त्यांची कामे प्रलंबित राहतात आणि आर्थिक पिळवणूक होत असल्याचा आरोप आहे. सुरतगावकर यांनी याबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार देत युसुफ शेख यांच्यावर बडतर्फीची कारवाई करण्याची मागणी केली आहे. तक्रारीच्या पार्श्वभूमीवर उपजिल्हाधिकारी यांनी तात्काळ दखल घेतली आहे. त्यांनी सुरतगावकर यांना आश्वासन दिले की शेख यांच्या विरुद्ध लवकरच चौकशी करण्यात येईल आणि योग्य ती कारवाई केली जाईल. या निवेदनावेळी सोमनाथ राऊत, वैभव गंगणे आणि विश्वनाथ गायकवाड यांचीही उपस्थिती होती. सामाजिक कार्यकर्त्यांच्या या तक्रारीमुळे उत्तर SOLAPUR तहसील कार्यालयातील गैरकारभारावर प्रकाश पडला आहे. यामुळे शेतकरी आणि नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले असून युसुफ शेख यांच्या बडतर्फीची मागणी जोर धरत आहे. आता प्रशासनाकडून या प्रकरणावर तात्काळ कारवाई केली जाईल अशी अपेक्षा आहे.
नमस्कार, मी संजोग सुरतगावकर, जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रीय मानवाधिकार संघटना. उत्तर SOLAPUR तहसील कार्यालय येथील भ्रष्टाचार करणाऱ्या महसूल सहाय्यक युसुफ शेख यांच्यावर बडतर्फीची कारवाई करण्यासाठी, त्याचबरोबर त्यांच्या कार्यकाळात प्राप्त व निर्गमित झालेल्या कलम 155च्या प्रकरणाबाबत आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवासी उपजिल्हाधिकारी मॅडम यांना समक्ष लेखी तक्रारी अर्ज दिलेला आहे. संबंधित तक्रारी अर्जावर मॅडमांनी योग्य ती व गंभीर स्वरूपाची तात्काळ कारवाई करण्याचे आदेशित आम्हाला केलेले आहे. लवकरच आम्हाला न्याय मिळेल व पिळवणूक होणाऱ्या सर्व नागरिकांची, शेतकऱ्यांची यातून सुटका होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. नक्कीच संबंधित जावेद नामक खाजगी व्यक्ती जो युसुफ शेख यांच्या कार्यालयात त्यांच्या खुर्चीवर बसून पैशाची मागणी करतो व त्याच्यामार्फतच येणाऱ्या अर्जावर कारवाई युसुफ शेख हे करतात, हे आज मी माननीय निवासी उपजिल्हाधिकारी मॅडम यांना व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. त्यांनीही त्या व्हिडिओची तात्काळ दखल घेऊन संबंधितावर योग्य ते कारवाई करण्याचे कळवलेले आहे.